लोकप्रतिनिधींच्या सहभागामुळे देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासाला विलंब लागला. Congress आमदार विजय वडेट्टीवारांनी ही टीका केली आहे. वाल्मिक कराडची पोलीस कोठडी मागायला हवी होती, पोलीस कोठडीत नवी प्रकरणं समोर आली असती असंही ते म्हणाले. त्यामुळे Congress आमदार विजय वडेट्टीवारांनी देशमुख हत्या प्रकरणावरून आता ही टीका केली आहे. वाल्मिक कराडची पोलीस कोठडी मागायला हवी होती असं त्यांनी म्हटलंय.
की मला वाटतं सध्या मुख्यमंत्र्यांची भूमिका मी मारल्यासारखं करतो तू रडल्यासारखं कर अशीच मला या सगळ्या परिस्थितीमध्ये दिसते आहे. याचं कारण स्पष्ट आहे. एवढ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे गुंतलेले असताना आणि त्यांचे स्पष्टपणे धागेदोरे दिसत असताना कारवाई करण्यामध्ये सरकार म्हणून, मुख्यमंत्री म्हणून, Ajit Pawar म्हणून का दिरंगाई करतायत हा खरा प्रश्न येतो. बीडमध्ये ज्या अलीकडे ज्या काही गोष्टी आता समोर येत आहेत, ज्या घटना समोर येत आहेत, हे पूर्णतः मुळासकट खोदून काढण्याची आवश्यकता आहे. आणि त्याचा आकाला जर 14 दिवस आता झाला आहे ज्युडिशरी कस्टडी दिली, खरं म्हणजे पोलिसांनी पुन्हा पोलीस कस्टडी मागूनच ती कारवाई पुढे न्यायला पाहिजे होती. पुन्हा नवीन गोष्टी समोर आल्या असत्या, नवीन प्रकरणं उजेडात आली असती.